हरी प्रेम सरोवरी क्रीडाती ये मदन कुहरी प्रेम सरोवरी ये. चांदिने निर्मळ चंदने धवळती ये पैल वृंदावनी वासुगा गोविंदू खेळती ये. प्रकृती भक्ती परमातु मातु परमहंसू ज्ञानदेव म्हणे निवृत्ती दासू. श्रीकृष्णावर असलेले प्रेम हे सरोवर व मदनाची गुहा आहे असे त्या गोपींना वाटून त्या त्याच्या जलक्रीडा करत आहेत. त्यावेळी कृष्ण प्रेमाचे लख टिपूर चांदणे पडलेले आहे आणि तो अंगाला प्रेमाचे चंदनी उटणे लावलेले आहे. अशा थाटात तुळशी वृंदावनात असलेल्या त्या कृष्णासोबत गोपिका क्रीडा करत आहेत. तो कृष्ण व गोपींचा खेळ परमहंस स्थितीत पोहोचलेल्या निवृत्तीदास माऊलींनी सांगितलेला आहे.